आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शंकराची सर्वात आवडती सेवा म्हणजेच रुद्राभिषेक अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने कसा करायचा. बघा, आता श्रावण महिना सुरू झालेला आहे. श्रावणी सोमवारी आपल्याला रुद्राभिषेकाची सेवा अवश्य करायची आहे. शक्य असेल तर श्रावणामध्ये तुम्ही रोज देखील ही सेवा करू शकता. जेवढी तुम्ही शंकराची जास्तीत जास्त उपासना श्रावणामध्ये कराल तेवढंच पुण्यफळ तुम्हाला प्राप्त होत असतं. पण बघा, जर रोज तुम्हाला शक्य नसेल तर श्रावणातल्या सोमवारी तरी तुम्ही अवश्य रुद्राभिषेकाची सेवा घरच्या घरी करायची आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने हा रुद्राभिषेक आपण कसा करायचा हे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आधी आपल्याला काय करायचं आहे, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि श्रावणी सोमवारी अवश्य तुम्ही ही सेवा करू शकता. आता आधी दिवा प्रज्वलित करून दिव्याला फूल अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, आपली जी शिवपिंड असते घरामध्ये तर ती घ्यायची आहे तामणामध्ये. आता या शिवपिंडीवर आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा जप मात्र आपल्याला चालू ठेवायचा आहे. आता पाण्याचा अशा प्रकारे जलाभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला शिवपिंडीवर दुधाने अभिषेक करून घ्यायचा आहे. श्रावणी सोमवारी शिवपिंडीवर अवश्य आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता त्यानंतर दुधाने अभिषेक करून घ्यायचा आहे. दुधाने अभिषेक करून घेतल्यानंतर आपल्याला शिवपिंडीवर मधाने अभिषेक करून घ्यायचा आहे. मधाने अभिषेक केल्यामुळे आपल्या नात्यामध्ये गोडवा निर्माण होतो, त्याचबरोबर घरामधले वाद विवाद हे दूर होतात. आता त्यानंतर पुन्हा आपल्याला जलाभिषेक करून घ्यायचा आहे. आता आपल्याला दह्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय हा जप आपल्याला सुरू ठेवायचा आहे. आता दह्याने अभिषेक करून घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला शिवपिंडीवर साखर अर्पण करायची आहे. तर बघा, रुद्राभिषेक करताना अगदी साधी ही सेवा आहे, खूप मोठी सेवा नाही, घरच्या घरी तुम्ही अगदी सहजपणे करू शकता. तर इथे बघा, शिवपिंडीवर साखर अर्पण करून घेतलेली आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप आपल्याला सुरू ठेवायचा आहे. आता पुन्हा पाण्याचा आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे शिवपिंड जे आहे तर स्वच्छ करून घ्यायचे आहे आणि कोरड्या कापडाने आपल्याला पुसून घ्यायचे आहे. आता एका ताम्हणामध्ये बघा आपल्याला ही शिवपिंड ठेवायची आहे. तुमच्याकडे जर अशा प्रकारे अभिषेक पात्र आहे तर अवश्य तुम्ही त्यामध्ये पाणी भरा आणि अशा प्रकारे सतत शिवपिंडीवर जलाभिषेक होत राहील. किंवा तुमच्याकडे असं अभिषेक पात्र नाही तर तुम्ही हातानेच काय करायचं आहे, शिवपिंडीवर जलाभिषेक करत राहायचं आहे. आणि आता आपल्याला रुद्राभिषेकासाठी काही मंत्र म्हणायचे आहेत. तर हे मंत्र मी तुम्हाला सांगते. तर आता बघा, हे मंत्र तुम्ही एक एक वेळा म्हटले तरी चालतात, पण शक्य असेल तर तुम्ही मी जेवढा वेळा सांगते तेवढा वेळा म्हणू शकता, नाही एवढा वेळ तर तुम्ही एक वेळा म्हटलं तरीही चालेल. तर बघा, अशा प्रकारे अभिषेक पात्र जे आहे त्यामध्ये पाणी भरायचं आणि सतत त्यामधून पाण्याचा थेंब थेंब अभिषेक हा शिवपिंडीवर होत राहतो. अभिषेक पात्र नसेल तर तुम्ही हाताने जलाभिषेक करायचा आहे संध्यापळीने. आणि आता तुम्हाला हे मंत्र जे आहेत किंवा हे स्तोत्र जे आहेत रुद्राभिषेकाचे ते म्हणायचे आहेत. शिवमहिम्न स्तोत्र एक वेळा, गणपती अथर्वशीर्ष एक वेळा, श्रीरामरक्षा स्तोत्र एक वेळा, श्री रुद्राध्याय चमक नमक सहित पूर्ण वाचन एक वेळा, शिवकवच एक वेळा, शिवगायत्री मंत्र अकरा वेळा, महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा, महामृत्युंजय मंत्र पंचप्रणवयुक्त अकरा वेळा, अमृत संजीवनी मंत्र अकरा वेळा, संजीवनी मंत्र अकरा वेळा, कालभैरव स्तोत्र एक वेळा आणि शिवअष्टोत्तर नामावली आपल्याला एक वेळा म्हणायची आहे. निदान तुम्ही एक एक वेळा तरी हे सगळं म्हणायचं आहे. आता बघा, तुम्हाला एवढं म्हणणं शक्य नाही तर फक्त ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा जप करा आणि शिवअष्टोत्तर नामावलीचा फक्त जप तुम्ही केला तरी चालेल, किंवा तुम्ही हे यूट्यूबला लावून ऐकू शकता आणि स्वतः तुम्ही हाताने जलाभिषेक करू शकता, तसा पण तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. तर अशा प्रकारे बघा, आपल्याला ही रुद्राभिषेकाची अत्यंत साधी सोपी सेवा करायची आहे. हे पुस्तक जे आहे या मंत्रांचं तुम्हाला धार्मिक साहित्याच्या दुकानामध्ये मिळून जाईल. जे स्वामी स्तोत्र महात्म्य हे पुस्तक आहे स्वामींच्या मठामध्ये मिळतं, स्वामी समर्थांच्या, तिथे तुम्हाला हे पुस्तक मिळेल किंवा इतर बरीचशी पुस्तकं अवेलेबल आहे. नाहीच तुम्हाला पुस्तक मिळालं तर तुम्ही ते ऐकून फक्त रुद्राभिषेकाची सेवा श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी करू शकता, किंवा मी सांगितल्याप्रमाणे फक्त शिवअष्टोत्तर नामावली आणि ओम नमः शिवाय याचा तुम्ही जप करा, अथर्व शीर्ष तुम्ही म्हणू शकता, असा पण तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. तर अशा प्रकारे अभिषेक झाल्यानंतर आपल्याला पुन्हा एखाद्या कोरड्या ताम्हणामध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर शिवपिंड ठेवायचे आहे. शिवाला प्रिय असणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या अवश्य श्रावणी सोमवारी शिवपिंडीवर अर्पण करायच्या आहेत. जसं की बेलाचं पान हे आपल्याला पालथं अर्पण करायचं आहे, म्हणजे मऊ भाग जो आहे तो शिवपिंडीला स्पर्श झाला पाहिजे. धोत्र्याचं फळ हे अर्पण करायचं आहे, धोत्र्याचं फूल, गोकर्णीची फुलं, पांढरी फुलं ही पूजनामध्ये असली पाहिजेत. शिवपिंडीला भस्म लावून घ्यायचा आहे, तीन बोटांनी भस्म लावायचा, म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश असा या तीन बोटांचा अर्थ असतो. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं करत आपल्याला शिवपिंडीवर बेलपत्र अर्पण करायचे आहेत. आणि अशा प्रकारे तुम्ही फळांचा नैवेद्य, सुकामेवा किंवा मग दूध साखरेचा नैवेद्य या पूजनामध्ये दाखवू शकता. तर हा रुद्राभिषेक अत्यंत सोपा आहे करायला. मी सांगितलेले आहे, दोन तीन पद्धती तुम्हाला सांगितलेल्या आहेत कशा कशा प्रकारे तुम्ही हा रुद्राभिषेक घरच्या घरी श्रावणी सोमवारी करू शकता. तर नक्की तुम्ही असा रुद्राभिषेक दर श्रावणी सोमवारी करा. आता योग्य वेळ कोणती किंवा शुभ मुहूर्त कोणता असतो रुद्राभिषेक करायला? एकतर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर पहाटे करू शकता हा रुद्राभिषेक, किंवा मग संध्याकाळी प्रदोष काळामध्ये म्हणजेच संध्याकाळी साडेपाच ते साडेसात या वेळेमध्ये श्रावणातल्या सोमवारी तुम्ही हा रुद्राभिषेक करू शकता. त्यानंतर तुम्ही अशा प्रकारे जी कोणती शिवामूठ आहे ती शिवपिंडीवर घरच्या घरी देखील अर्पण करू शकता. नक्की असा रुद्राभिषेक जो आहे तो घरच्या घरी करा. श्रावणात केली जाणारी शंकराची सर्वात आवडती ही सेवा आहे, त्यामुळे नक्कीच सगळ्यांनी अशा प्रकारे रुद्राभिषेक करायचा आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.